राम राम मित्र हो, मी चाललो आहे माझ्या पार्टनरसोबत बोईसरला. तर तुम्ही माझ्या सोबतीला चला. आजचा प्रवास कसा आहे ते मी तुम्हाला दाखवतो. त्याच घरापासून आता मी लेफ्ट घेतल्यानंतर तुम्हाला दाखवतो महादेवाचं मंदिर. कदाचित जरासेच दिसेल, पण हर हर महादेव. त्यानंतर आमची लाईफलाईन, आमची शाळा, खूप सुखकर क्षण आहे तिथले आमच्या जीवनात. त्यानंतर आम्ही शाळेला बाय बाय केल्यानंतर मेन रोडला आलो. महाराजांचा भला मोठा फ्लॅग दिसलं, छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यानंतर तुम्ही समोर पाहतात हा हॅलिपॅड आहे. ते आता गरमी असल्याकारणाने दुपारी तिथे कोणी नसतं, पण रात्री खूप वर्दळ. आणि समोर ही जलवाहिनी जी आमच्या गावाला पाणी पुरवठा करते. आता हळूच आम्ही उनबाड गावात एंट्री केली. सुंदर गारगार वारा, दोन्ही दू दोन्ही बाजूला झाडेच झाडे. आणि पार्टनरला वाटलं की आपण आता मठात जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया. आता मठापाशी पोचल्यानंतर दिसलं की मेन डोअर आणि गेट बंद आहे. त्याकरता स्वामींना लांबूनच नमस्कार करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. ज्या रस्त्याने आम्ही चाललो आहे ते एकदम चोरवाट आहेत, खूपच गर्दी कमी, म्हणजे नाच्याबरोबर एकदम टॉप रस्ता आणि रस्ताही सुंदर आहे. आजूबाजूला शेतीवाडी असल्याकारणाने गारवाही असतो. आणि आजूबाजूला पाहिले तुम्ही ह्या ठिकाणी शिमलाची, मिरचीची किंवा अलग अलग प्रकारची शेतीवाडी केली जाते. खूप आनंद वाटतो इथून निघताना, इथून प्रवास करताना. त्यानंतर आपण आता पोचलो आहोत देलवाडी गावात. देलवाडी गावात पोचल्यानंतर देलवाडी मातेचं दर्शन नाही घेतलं तर काही फायदाच नाही. पण आम्ही प्रत्यक्षात तिथे थांबणार नाही, लांबूनच म्हणणार देलवाडी माते की जय. देलवाडी मातेचं दर्शन घेतल्यानंतर समोर आपल्याला दिसतोय तर भला मोठा मॉल, अजूनही काम चालू आहे त्याचं. त्यानंतर बोईसरच्या दिशेने पुन्हा एकदा आमची वाटचाल चालू झाली आणि आम्ही मेन रोडला निघालो. मेन रोडला निघाल्यानंतर समोरच आम्हाला परनाडीला महादेवाचं पुन्हा एकदा दर्शन करायला. आपल्या इथे मंदिरांची काहीच कमी नाही, असायला नाही पाहिजे. आणि समोर आले साईनाथ महाराज, साईनाथ महाराज की जय. त्यानंतर पुन्हा एकदा महाराजांना राम राम करून आपला प्रवास चालू झाला. तर एक सर्कस ग्राउंड हे कधी रिकामी नसतं, तिथे काही ना काही प्रोग्राम चालूच असतात. आता वाटतं सेल लागला आहे. त्यानंतर पार्टनरला वाटतं भाऊ वडेपाव खायचे आहेत. माझ्या खिशात फक्त साठ रुपये होते आणि ह्याचं काही पोट साठ रुपयाने भरणार नाही. नंतर मी विचार केला आपण ओसवालमध्ये जाऊन काही खाऊया का. नंतर लक्षात आलं इथे बीस का तीन वडापाव भेटतं, तिथे त्याला घेऊन जातो. आणि समोर पाहता तर काय, गेल्या गेल्या लाल परी पुणेरी वडापाव, पण विकायला होता एक भैया. आणि गेलं, भाव बघितला, वीसमध्ये किती येतात. अरे पाहिले, विचार केल्याप्रमाणेच होतं, वीसला तीन वडापाव. भैया को मैंने उसके भाषा में हांगा, भैया बीस का तीन वड़ा पाव दे दो, उसमें थोड़ा सा ठेचा डालियो, थोड़ा सा हिरवा हिरवा मिर्चा भी डालियो और गरम गरम हमको परोसियो, हम उनको पैसा हमको बाद में देता है. और उससे हाथ के हमसे गरम गरम वड़ा पाव गया गया, हमने वड़ा खोला और पाव में उसको डालिया. तो हम धीरे धीरे उसको खाइया और कैमरामैन को भी दिखाइया. मस्त गरम गरम वड़ा था. और कैमरामैन अपना लोचित भाई ने हमको लाल परी को टिपा और कितना वड़ा पाव कितने में आता है वो भी दिखाया. हमने उसको क्यू आर कोड से पैसा ट्रांसफ़र किया और एक पानी को ठंडागार बॉटल पीने को लिया. एकदम बड़ा मोटा माझा बोईसर को तुमको बैनर भी दिखाया. और यहाँ आगे हम चल पड़े हमारे सासुरवाड़ी में, जहाँ से हमको पार्सल लेना है. आधी आपण आता एंट्री केलेली आहे ते बोईसरच्या मेन मार्केटमध्ये. मस्ती संपल्यानंतर आपण आता मूळ भाषेत येऊया आपल्या. आणि आता हा बोईसरचा गजबजलेला दुपारनंतरचा बाजार. आता नुकतंच आपण बिल्डिंगखाली पोचलो आहोत. बिल्डिंगमध्ये एंट्री केल्यानंतर आता आपल्याला गाडी पार्क करायची आहे. समोर एक कुत्रं होतं, हळूच त्याला हॉर्न दिलं आणि गाडी पार्क केली. गाडी पार्क केल्यानंतर वाटलं माझ्या बुडवजींना भेटूया, त्याकरता त्यांच्या साईमाऊली मसाला दुकानात गेलो आणि त्यांची भेट घेतली. बघा पुढची मजा.
हा, याला नाही बोईसरला आले ना, बुडवला ना भेटलं तर काय. अरे और साले साहब को कांग्रेचुलेशन क्योंकि उनको लड़की हुई है.
अरे काय ना
आणि तिथे पोचल्यानंतर दोघं भाऊ बहिणीमध्ये जराशी कुजबूज चालू होती. मला वाटतं दोघांमध्ये मारामार होते की काय, पण जराशी पोलीस आल्या कारणाने तिथलं वातावरण शांत झालं.
कॅमेरा लावून दोघे नाही, एक नंबरचे लोक बेकार आहे ही ना ती पत्तू म्हणजे कॅमेरा लावून बसून जातात का? नवरे किती पितात ते मोजतात.
हा बरोबर मोठ्यात राहतात.
हा मी हे काय इथे मी जागूच्या दुकानावर उघड आहे. त्या जागूच्या दुकानावर ये ना. काय का?
मजाक मस्करी झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवलं साईमाऊली मसाल्याचं दुकान. खूप चांगल्या प्रकारचे मसाले या ठिकाणी भेटतात. आणि ज्या कामासाठी आलो आहे त्या कामासाठी आता मी चाललो आहे, खास करून मसाले घेण्यासाठी. त्यानंतर पुन्हा आता मी बिल्डिंगमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर मी जस्ट बेरडोल वाजवलं. बेरडोल वाजवल्यानंतर पार्सल माझं रेडी होतं. मी पार्सल घेतलं आणि निघालो, कारण की मलाही घाई होती. दुपारी फटाफट कामाला जायचं होतं आणि वाजले होते बारा. त्यानंतर पार्सल हे बांधलं आणि निघालो पुन्हा एकदा दांडीच्या दिशेने. Bye bye Boisar.
त्यानंतर पुन्हा एकदा मार्केटमधून आपला हा सुंदर प्रवास. पुन्हा मार्केटमधून निघाल्यानंतर माझ्या बोईसरला बाय बाय केलं. बाय बाय माझा बोईसर. आणि समोर आले संजूबाई ठाकूरना राम राम ठोकला आणि निघालो. आपण आधी गेलो चोरवाट्याने, त्यानंतर आता आपण आलो आहेत पाचमार्ग येथून. पाचमार्ग येथून पुन्हा एकदा आपली वाट निघाली दांडीच्या दिशेने. ज्योती वडापावचं दुकान होतं, पण तो गरमीने काही खावायची इच्छा झाली नाही. आणि आपल्या प्रवासाला पुन्हा एकदा लोचित भाऊला जरा मस्ती करायचं वाटलं, त्याकरता त्याने गाडीवर जराशी मस्ती केली. अलग अलग प्रकारचे अलग अलग अँगलने त्याने व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता आपण पोचलो बारा हजारी नाक्यावर. बारा हजारी नाक्यावर एक चेकपोस्ट आहे, सध्या तिथे कोणी नसतं. आणि समोरून आली आहे ती लाल परी, जी दांडीला यायला कधीच चुकत नाही. आणि आता आपण आलो आहोत उनबाडच्या गावाच्या बाहेर. उनबाडच्या गावाच्या बाहेरसुद्धा खूपच सुंदर हिरवळ आहे. आणि उंबाट उनबाड गावात एंट्री केल्यानंतर हे साईबाबांचं, गणेशाचं आणि माता पार्वतीचं सुंदर असं मंदिर, त्याचे आपण दर्शन घेऊन हनुमानजींना कसं विसरणार, त्यांचंही आपण लांबून दर्शन घेतलं. त्यानंतर येताना जे राहिलं होतं त्यावेळी आत्ता घेतलं आपण महादेवाचं पुन्हा एकदा दर्शन. त्यानंतर पुन्हा एकदा आपण पाहिली आमची लाईफलाईन, आमची शाळा, जी खूप सुंदर. शाळेच्या बाजूने जात असताना तीन मित्र भेटले, ते वाटतं कुठे फिरून आले असावे किंवा ट्युशनला जाऊन आले असावे.
लो, जय जय श्रीराम.
त्यानंतर आता काही मिनिटातच आता आपण पोचणार आपल्या घरी. आजचा प्रवास हा खूपच सुखकर आणि आनंददायी होता, पण गरमीने बेहाल केले होते. ही गरमी आता एवढी का वाढली आहे तुम्ही आम्ही समजू शकता. तर झाडे लावा आणि झाडे जगवा. आणि आजच्या आपल्या प्रवासात किती आपल्याला मंदिरे लागली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा हा आपला प्रवास संपन्न.